आज अंबरनाथ शिवसेना शहर शाखा आणि शहर प्रमुख माननीय अरविंद वाळेकर साहेब यांच्या वतीने अंबरनाथमधील तमाम सर्व जुने शिवसैनिक यांच्या वतीने आज इथे अ, आजचा जो निकाल दिलेला आहे त्या निकालाबद्दल आम्ही सर्वजण एकत्र येऊन शिवसेना चिन्ह हे माननीय शिंदे साहेबांना मिळालं आहे, शिवसेना पक्ष हे शिंदे साहेबांना मिळालेलं आहे. या अनुषंगाने आज आम्ही सर्वजणांनी इथे उपस्थित राहून जल्लोष साजरा केलेला आहे. याच्यामध्ये अंबरनाथचे सर्व महिला आघाडीचे पदाधिकारी असतील, आमचे सर्व उपस्थित शिवसैनिक, अ, शहर शाखेच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इथे माननीय डॉक्टर साहेब अ, श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी त्या जल्लोष साजरा केला. या पुढची वाटचाल साहेब जसं सांगतील तसं आजपर्यंत शिवसेनेचं काम आम्ही जसं पंचवीस वर्ष गेली के करत आलेलो आहोत अंबरनाथमध्ये, त्याच त्याचप्रमाणे अंबरनाथचं शिवसेना याच्यानंतर देखील बाळासाहेबांचं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याच अनुषंगाने पुढे कार्यरत असतं.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.